बसल्यात.
लेकराला नको तसं करू तू.
हा बघ, मी आहे ना.
बघ बघ बाई, ए म्हणजे मम्मी चांगलीच आहे तुझं ग, मग तुम्ही माझा खेळ केलाय की का?
हा, जाऊ दे, मार मार. जाऊ दे मम्मी मम्मी मम्मी.
आयो
हा? का गं?
ऐ अगं जाऊ दे जाऊ दे, थांब ना ग, जाऊ दे.
ए, तू लयच नाटकं करते. ए, बस तिकडं, बस. हा?
म्हणजे थांब, या कुत्रीला सोडत नाही, हिने तमाशा
थांब
हो तिकडं,
केलाय. थांब थांब,
ग मम्मी.
हो तिकडं. हं? हं? सोड ती बाजू. हं? लयच लयच मला लय करायला लागली तू.
नाही म्हणजे थांब, या
हं?
हा या कुत्री म्हणजे या बुटकीनी या कुत्रीने तमाशा केलाय सगळा.
त्या दिवशी मम्मी तू सांग, त्या दिवशी सगळं मिटलं होतं ना? हे काय म्हणले त्याला इथं समोर आण, काय खरं खोटं काय आहे ते करू. आणि तो आला तर मग त्यांनी आता तुला कशाला पिछा धरायचा की त्यांनी मला असंच केलं असंच केलं असंच केलं. ही कशी मामाचं मुलगा आहे म्हणून बिंदास काय पण बोलती. मग त्यांनी असं केलं आत्याची मुलगी आहे म्हणून, मुलगी आहे म्हणून.
मला हो बरोबर आहे, त्याने हात त्याने मी त्याला असं केलं, त्याने हात झटकला, मग त्याचा हात अधिकार काय आहे, काय काम आहे त्याचा हात झटकायचा? आता माझाच नवरा बोलला असता हिला असं, हिचा हात झटकला असता, हिने किती मोठा तमाशा केला असता, तेवढं तर समजायला पाहिजे ना.
बघ पहिलं काय म्हणते, मामाचा मुलगा आहे.
अय पिलू दिदी शांत बस, माझं जर कोणती महत्वाची गोष्ट चालली का सिरियसली तर तुम्ही जरा शांत बसत
दे, धर. जा.
पहिला काय म्हणती, मामाचा मुलगा आहे म्हणून ती बिंदास त्याला आता अशी मा मारते गिरते बोलते काय पण, ते मामाचा मुलगा आहे म्हणून.
जा, नाही सगळा तुमच्यावर काढन मी. हा
आता काय म्हणते की अं, दाजी मला बोलले असं तर मग कसं मी असं केलं असतं.
बरोबर आहे. आता जर श्रीकांतने जर माझ्याच नवऱ्याने हिला जर असं ही बु- असा हात केला असता आणि त्यांनी जर असाच हात केला असता, ही ग बसली असती का?
अहो पण तू हात करायचा नाही ना, तू हात कशाला करते तू तसं?
हिने किती तमाशा का कुणी?
गडे माणसाला हात नाही लावायचा तसं हात तू.
आता मी असं बोलले, असं केलेलं काय चुकी आहे?
आणि बरं त्यांनी असं केलं,
आता हिने जर लावल्यावर श्रीकांतला तुला कसं वाटत मग? वाटत नाही.
मग असं केलं, मग वाटत ना, पण मी नातं समजून आता ते श्रीकांत लांबचं आहे पाहुणं माणूस, हे आपलं घरातलं आहे.
नाही अगं नातं असू दे, आता नातं
तुम्ही दोघी मला टॉर्चर करता नको बरं का, तुमच्यामुळे ह्या पोरीमुळे मी अजून इकडले,
अगं नाही तुला करत, तुला नाही करत आणि हिला बी नाही
आ- अजून
हिच्यामुळे
करत, बरोबर का नाही?
पडली.
मी मला त्रास झालाय, माझी चक्कर बिक्कर लागली, ह्या पोरीमुळे माझा तमाशा झालेला आहे.
बरं त्या दिवशी सगळं मिटलं होतं ना, तू दोन दिवस मम्मीच्या पाठीमागं काय लागली की त्यांनी मला मारलं त्यांनी मला मारलं.
मग बरोबर आहे ना की मी का नको नको लागू माग, का नको लागू माग, त्या तुम्ही तमाशाच केला माझा, मग तुम्हाला मी थोडा त्रास देऊ शकत नाही?
तुम्ही मला शेवटी फोन करून अं, इथं बोलवायला लागलं. तुम्ही तमाशा केला आमच्या सगळ्यांचा,
तुम्हाला तुला लाज वाटत नाही की लेकरं बाळ आहे ते तुम्ही बिनधास्त तुम्ही तमाशा करता, तुम्हाला तिने थोडं तमाशा करून बोलू शकत नाही? हा तरी मी त्याला हसत बोलले की हसत सुद्धा बोलले की असं तसं हसत हे
तुम्ही तुम्ही तमाशा केला तुम्ही.
अगं पण तसं अंगावर हात नाही घालायचा ना तसा.
वापरलं. हा आता हिला मी इज्जतीत नाही बोलणार, तुला इज्जतीत नाही बोलणार, त्याला मी इज्जतीतच बोलणार ना.
पण तू अंगाला हात लावूस तर काय म्हण, काय म्हणून तिच्या बापान जर बघितल्यावर काय म्हणून की माझ्या पोराला मारती म्हणून शेण.
इज्जतीत त्या दिवशी बघितलं किती इज्जतीत बोलली, काय इज्जतीत बोलली त्याला, ए आता बघ ना
कशाला मारल, कशाला हे करल?
मोठी असून ते लहान आहे का ते?
मी सांगेन ना मामाला की ह्या ह्या पोरीचं ऐकू ऐकू ते तमाशा करतो, त्याला मी नीट बोललं, त्याच्या मनात ठेवू,
पण तुमच्यामुळं आमच्या बहीण
आई
त्याला मी मनात ठेवायला दिलं की सुदेश थोडं तिला सांग रे समजून असं तसं, मग त्याला काय गरज जायची
भावाचं मिटलं नाही ना.
बरं ते झालं सगळं.
सांगायची?
मग हे काय म्हणली, थांब, हे काय म्हणली, हे काय म्हणली की त्याला तो करकोट बोलवतो काय ते ना म्हणून त्याला करकोट करायला बोलवलं.
बायको आहे, बायको असती पण थोडं ऐकायचं. मग मी तर हसतच बोलले, त्याला
झालं त्याला गोडीत बोलायचं होतं सगळं.
तर आता काय म्हणती,
मी हसतच बोलले बाई, तुम्ही दोघी माझ्यावर येऊ नका, तुम्ही दोघी माझ्या टेन्शन नका,
हसत नाही बोलली, सगळं
मी तुझ्यावर येत
माझ्यावर
व्हिडिओ आहे.
नाही आणि तिच्यावर येत नाही, तुम्ही दोघी मला आहेत.
तू आहे अशी, आणि तू म्हणली असेल मी जीवाचं काय जास्त काय झालं का तर मग मी तुझ्यावर पण मी कमी करणार नाही, तुला पण कमी करणार नाही.
अगं त्या दिवशी मी मी बघितली मी बघितलं मला पण तो ढकलढकली केली तरी मी बसले गप, मी का
हा, तिला पण ढकला ढकली केली
मी गप्प बसणार
बसले.
आणि तो तिकडे चालेल तर त्याला पण आडवायला लागली.
नाही. तुम्ही खेळ केल्यावर तुझी इच्छा असेल, जी असेल नका राहू, डायरेक्ट सांगा ना तुम्ही नका राहू.
आपण तेच
तसं नसतंय ना, काय
हा, पण तुम्ही
ना.
राहू नका राहू
डायरेक्ट
हा,
नका उठलं की राहू नका.
बरोबर आहे, तुम्ही तसंच धरलंय, हिने तसंच धरलंय.
आपण आपण काय.
हिला वाटत असेल तू माझी लय माया करते, लेकर माझी माया करते, हिला दिल्या दुसरीकडे राहायला दहा हजार भाडं वरती, मी तर रात्री कमी येते म्हणून हिचा जीव खाली होत असेल असा
हा बघ,
नाही होत तुला कशाला लावल्या
होत असं नाही बाई, होत
जात
गेला नाही होत काय नाही
असं. तू नको ए
नाही ती.
होत.
बाई, तू शिकूच नको, तू शान मला शिकू नको.
हो, ही अशी हात करते
सोफ्या तू असा अंगाला हात लावत होता लगेच मारामारीच होती मग.
डोकं जर फिरलं का, डोकं फिरलं का मी तिला असं करणार.
हात नको लावू
येते आपली बोलायला दोन
डोकं फिरलं
तिच्यावर, ती हळूहळू बोल.
मिनिटं.
काय केलं मी असं केलं तुला काय होणार व्हायला लागलंय?
पण नाही हात लावायचा. त्या दिवशी सुदेशला पण तसंच केलं, तुला पण ती ढकलती.
अगं पण ती बोलती.
सुदे मी हिच्या नवऱ्याला सुदेशला हिला मी असं त्याला फक्त असं केलं, तिने हात झटकला, त्याचा काय संबंध हात झटकायचा
हा मग मग तुला असं करायचं काय गरज होती?
मग तू लावल्यावर तू लावल्यावर नाही झटकणार.
कुणाला?
त्या सुदेशला असं काय केलं तुम्ही?
अगं मग आता मी असं केलं, असं केलं काय त्याला हात
नाही करायचं.
बरं बरं बरं, ते झालं त्या दिवशी
झटकायचे काय त्याचा संबंध काय?
पण अंगाला हात नाही लावायचा, तू मोठी आहे तू.
सगळं. ऐक ना, पण थांब ना, ऐक ना, त्या दिवशी सगळं मिटलं होतं ना, मग हिने तुला दोन दिवस का पिछा धरला की त्याला असंच केलं आणि त्याला बोल असंच केलं का?
मी मग घरी गेली तिच्या घरी जाऊन तिला मी दोन फटके मारले. तुला माहिती आहे काय झालं तर? माहिती आहे?
आणि मग बरोबर आहे ना, चुकी असं तिला तर चार फटके मारशील.
माय चुकी नाही, नाहीच आहे ना, माय चुकी नव्हती.
त्याच्यामुळं नाही, मी त्याच्यामुळं नाही की तू लहान आहे जाऊ तू जाऊच नको तिकडे म्हणून तू ये इकडे इकडे तिकडे जाय म्हणून त्यांनी मी घरी आलो.
पण ही
मग चुकल्या का करते? त्या दिवशी पण घरात बसून चुगल्या केल्या, त्या दिवशी पण घरात बसून चाड केल्या. मग हिला ही रिकाम्या टेकड्याला कान देऊन नाही, हे तिकडले घर तुझ्याकडेच होते.
मग तू काय ऐकते कान देऊन कान देऊन काय ऐकते तू? हा अगं काय बघ
पण मी चाडे केलाच नाही ना.
अगं बाई हरभरा आणला होता तर मी हरभरा तुझ्याकडे मी अंग टाकलं होतं, लेकरं झोपले होते, मी हरभरा घ्यायचा तिकडे येत होते. रोशनी माम ते की हरभरा आणला मी बघितला म्हणून म्हटलं की हरभरा घ्यायला यावा म्हणून इकडनं तिकडनं म्हणून इकडनं म्हणलं आपलं की आणलं तर इकडनं मी आले घ्यायला.
ही इज्जत करत ती ही.
तर एकच बुस करत होते, हे रिकामी टेकडे या कुत्र्याला लाज नाही वाटत, रिकामी टेकड्याला करत बसती.
आणि तू तू आणि तू
हा मी काय चांगल्या करते, काय चाड्या करते का? गुत्ती पाडते रे, इथंच पाड ना माझ्या नाव बदनाम केल्यावर.
अगं ती पण चाड्या करत नाही, नाही
हे तुमच्या दोघीमुळे
अगं ही
करत चाड्या, तू पण नाही
मी आज आजारी पडलेले,
तशीच आहे, ही
करत, ऐकू
तुमच्या
आहे ना.
नको तू.
दोघीमुळे. ए जास्त बोल नको, तसं नको करू, तुमच्यामुळे मी आजारी पडलेले.
चाड्या नाही करत, ऐकू नको, आम्ही जास्त चाड्या नको नको तू.
बघ अरे तुझं
तू म्हणजे चांगलंच आहे, तुम्हाला आनंदच आहे. आजारी पडले तर तुला तर लय आनंद आहे का बाई, तुला तर लय चांगलं आहे, तू हिच्या तर लय मनाची चांगलं होत असं, आजारी पडलेलं वाटत असेल लय मस्त आहे,
हा हाय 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 हाच म्हणायला लागन. हिच्या काय नादी लावायचं, हिच्या हाला हा लावायचं, ही तशीच आहे. हिच्या हाला हा लावायचं, तुला ती ती तुला मारणं कमी नाही करणार.
म्हणजे तुम्हाला चांगलं. हा मारलं कमी नाही करणार, दे चाड्या लावून.
आई आहे म्हणून.
ही अशी चाड्या लावती.
अगं त्या दिवशी किती ढकललाच मला तू, हे बघ दुःख आहे अजून माझं हे.
अगं बाई ही इतकी चाप्टर आहे, इतकी हुशार आहे ही, ही अशी चाड लावते तुला आणि तू लगेच भुलतीस, तू लगेच
हा त्या दिवशी त्या दिवशी व्हिडिओ कॉल केला म्हणून. बघ बघ
हा बोलती ग बाई.
भुलती. तुला वाटत असेल माझा आवाज मोठा आहे, ही लय नाजूक स्वतःला समजती, माझा आवाज तसा आहे, माझ्यापासून माझा आवाज मोठा, तुला माहिती ना,
परत आता आलोत ना तर
मग तुला कंट्रोल करायचं ना थोडं.
तुझी लेक आहे ना मी, तुला माहिती आहे माझा आवाज मोठा आहे, तुला कळतं ना थोडंफार, मग तू पण समजून घ्यायला पाहिजे ना की हाय बाबा म्हणून.
राहू. लेक आहे म्हणून तुला माहिती, म्हणून ती तुला बोलते, मला बोलत नाही, तुला बोलते, तुला काय बोलती?
हा या पोरी परवा दिवशीपासून त्या टेन्शनने माझा जीव माझे बघ, मी गोळ्या माझ्या गोळ्या नाही औषधं बिवषधं गोळ्या खायला लागले, आताच गोळ्या खाल्ल्यात मी, चार चार गोळ्या खाल्ल्यात.
हा बघ टेन्शन, बघ हिला टेन्शन. तुला त्या तुला दरवेळेस आहे, दरवेळेस आहे तसं.
हा या कुत्रीला हिला काय रिकामी तिकडे, हिला काय टेन्शन नाही.
मग हेच ना तू तू तिला बी तू गप करते, त्यालाही बी गप करते, तू बिलकुल
आणि
चुकी असं करेल ना, त्याचा संबंधच नाही.
ऐका नाही
रात्रीचं येऊन त्याला बोललं ना, तो आला ना अकरा बारा वाजता, त्याचा संबंध काय होता की त्याने हात मला असं करून करायचा?
आता तू घरी नाही, तो घरी नाही, आता तो घरी नाही.
नाही नाही नाही, ही अशीच
घरी आल्यावर मी जर सांगितलं की मग त्याला अजून वाईट नाही वाटणार त्याला.
ही अशीच करते ही.
कशाला वाईट वाटत? मी त्याला सांगा ना समजून की बाबा तुला हात हात केला त्याला, म्हणून मला त्याला मध्ये घ्यायचं नाही.
ऐक ना, त्या दिवशी त्या दिवशी तर बोलवलं, म्हणली हिंमत असेल तर बोल, तिला माहिती मला राग येणार.
या कुत्री
मी बोलवलं मुद्दाम त्याच्या अंगावर गेली मारायला आणि आता त्याच्यावर नाव घ्यायला लागली. हिचं असंच आहे हिचं.
हा अगं बाई तुला चाप्टर आहेस तू, तर माझ्या संग बोलूच नकोस ग बाई.
तू चॅप्टर आहेस, तुला हुशार आहेस तू.
तू तर खेळ केलास, हिनेच खेळ केलाय सगळं, ह्या कुत्रीने खेळ केलाय. खेळ कशामुळे झालाय?
आई पहिला भांडण लावले चार पाच महिने आधी आमचे भांडण लावले तेव्हापासून हिचं चाललंय.
ए खेळ कशामुळे झालाय? ए ए नालायक बाई,
अंगाला हात नको लावू तू, अंगाला लांबून बोल.
पण लांबूनच बोलायचं, लांबून बोलायचं.
हिला लाज वाटली पाहिजे. एका बाईच्या चारित्र्यहीनवर कसा हिने आरोप घ्यावा, हिला लाज वाटते का कुत्रीला?
पण बघ ना.
माझ्या नवऱ्याला चाळ सांगितल्या, माझ्या नवऱ्याला
तिचा आरोप नाही घेतला ग तू, ऐकलं नाही तू,
हा
फसवलं, माझ्या नवऱ्याला फोन करून बोललं, माझ्या चाळ सांगितल्या कुत्री.
ऐकलं नाही तू.
आणि नवरा पण लगेच ऐकतोय,
बघ बघ,
अगं पण ती बोललीच नाही ती.
नवऱ्याला पण मुठीत घेतल्या कुत्रीने.
नवरा ऐकणारच आहे, नवरा ऐकणारच.
ऐकायचं ना आधी, ऐकायचं काय ऐक काय बोलतोय काय नाही ते ऐकायचं ना, मग बोलायचं ना तू.
काय झालं तुम्ही विषय की हिने काहीतरी चाल सांगितली आणि तो आम्हाला येऊन भांडायला लागला. तरी काय म्हणते नाही नाही ही वेगळंच काहीतरी म्हणायला लागली, वेगळंच काहीतरी म्हणायला लागली.
नाही ना, कशाला काय म्हणत होती ती?
हा अगं बाई हिले आतल्या गाठीची आहे, चॅप्टर आहे एक नंबर आतल्या गाठीची.
ही अशी आहे ही. आणि तू आणि तू होय.
हे लोकांसमोर दाखवते की मी लय शांत, मला सगळे चांगले म्हणतात, पण एकाची नालायक आहे ना कुत्री.
हा हा हा
माझं तर डोकं फिरलं ना एक दिवस, भला आज असो उद्या असो महिन्याने असो, हिला उलटा आलतं पाडणार आहे मी, हिला सोडणार नाही कुत्रीला,
हा बर.
बर बर
हा हा काय बोलते तू ग, मला काय
कुठं पण नेऊन हिला मारून टाकणार आहे.
होय
हा
पटत नाही तुझं.
होय बघ बघ काय म्हणती, बघ बघ काय म्हणती, बघ
मारून टाकून कुठं पण नेऊन कुत्री, हिच्यामुळे तमाशा झालाय. हिला देखवा ना कुत्रीला. हा हिला
तू आपण तिला
मारून टाकून.
सण व्हायना.
तू समजून घेत नाही तिला तू.
आज नवरा पण हिने सांगत तसं तो पण ऐकतोय. हा अगं लाज वाटते का की त्याला कळायला पाहिजे की आपल्या आत्याची पोरगी आहे, आपली आत्या आहे, आपलं असं आहे आपलं तसं आहे,
मग तुझं काय म्हणणं आहे, तुझं काय म्हणणं आहे, तुझं ऐकायला पाहिजे. बघ
ए ते आल्या काय सांगू नको हिचं, काही सांगू नको हिचं.
लगेच ऐकतोय.
हिचं काय, हिचं मी काय विषयच नाही काढत आणि तो पण नाही काय बोलत.
ऐक तमाशा ऐक ऐक बाई, डोकं दुखायला लागलंय, तुम्ही लय बाया बन पण बन
ते काय कर मग आला का तुला बी भांडत बसन. हा
हा हा हा
बन करतात. ऐक तू तशीच बाई आणि ही पण तशीच बाई.
बघ
हा अशी गेली कानाखाली
ऐक हा
आता तुला पण, आता आता तुझ्यावर पण
मारून.
ऐक
आली.
बस.
कशामुळे झालं माहिती?
हा
आली होती घरात, मला बरं तुम्ही झोपलेले, मी म्हणलं बारके ऐक ना ग, दाद्याला थोडंसं भात दे ना भाऊला. हा आलेलं काय काम सांगतेस का?
अगं आता तीन चार महिने आधीची ऐक, लांब लांब योग्य अशीच करते
तेव्हापासून या कुत्रीने तमाशा केला, या कुत्रीने तेव्हापासून तमाशा केलाय.
तेच तुला
हा
मी हिला
म्हणते मी.
लांब.
काय करतो, मध्ये येऊ नको, तू मध्येच येऊ नको आमच्या.
हा हा बघ, जिपलं धरून हाणून तुला खाली
हा हान हान
काय
पाडून तुला मी.
हा कर काय करायचंय जा, तुमच्या मनासारखंच होणार आहे सगळं.
झालं ते युट्यूब होतं मला म्हणती जाऊ.
हा ना मारा काय करायचं सगळं तुमच्या दोघीच्या मनासारखंच होणार आहे.
अगं लय ही नालायक बाई आहे, हिच्या काय नादी लागायचंय, तू पण नको नादी लागू.
हा तुला साजूक तुपातलीस, तुला साजूक तुपातले दे तिला फुगून.
ते तुला
तू निव्वळ झोपपट्टीतली बाई आहे, खरं खरं सांगते तुला मी, बिलकुल ऐकत नाही तू.
हा
इकडं बघ,
भांडकुदळ एक नंबर.
हा म्हण.
मी मी तरी हाय तिकडं लांब जरा, म्हणून मला तोंड दिसत दिसत नाही. आता तुझं काय इथून तिथं तिथून इथं तोंड दिसत उठल्यापासून खाणं पिणं हे ते, तर काय करायचं
थोडस ऐकायचं, समजून घ्यायचं. तू तर एकदम
अगं
तू?
तंतनच करते.
पण जेवण दे म्हणून तिला म्हणलेलं, तिने लगेचच तमाशा सुरू केलाय.
पण तिला मी आता तिला
तिच्या इथे गेलेले मी ए तुझ्या इथे आलेले.
इकडं बघ, इकडं बघ, इथं बसायचे का? उठ बारके जेवण दे, उठ बारके पाणी दे, उठ एवढा झाड ग.
अगं मग हाय बसती ती म्हणून माणूस म्हणता ना.
आणि ती काय करणार? आणि मलाच म्हणते आळशी आहे, काम नाही करत, आणि स्वतः मला सांगायची त्याचं, आणि काम नाही केलं की म्हणते आळशी आहे.
मग हाय आळशी आहे बाई, लय आळशी आहेस, गपस नको शिकू शहाणपणा. त्या दिवशी तुझ्या इथे गेले, त्या दिवशी तुझ्या इथं खाली गेले, कसं माझ्या अंगावर धावून आलती, कसं मला मारलं.
हा हा मी नाही गेले, हीच मला मारती.
आणि आताच आता मला म्हणले याचं लीक याचं लीक
पडू द्या.
बघ
हा बघ, हे असं करू, हा
याचं लीक, असं ढकललं तिने मला. ए तिने
ढकलूच नको.
असं करूच नको.
मला असं ढकललं. त्या सुदे तिचा नवरा असाच थांबला.
ढकलला तरी हिने मला,
तिच्या नवऱ्याचं काम आहे ना, ए गप ग कशाला हाकलती, हा अशी अशी करायला लागली कुत्री ही, तरी मला हाकलल्या बाहेर जा दार पण तरी पण नाही येऊन दिलं, इतकी कुत्री आहे.
ए त्यांनी मला आहे ना खाली बसवलं त्यांनी. ए ऐक, व्हिडिओ आहे, व्हिडिओ आहे, त्यांनी मला खाली बसवलं, हिला काय बोलला पण नाही तो.
मग मी काय म्हणते, तो गप होता, तो गप बसला, त्याने एक शब्द नाही केला, हिला ना काय नाही.
ही अशी करते आरोप घेते म्हणून. हा हा
ते म्हणतो मध्ये नको बोलायला बहिणी बहिणीच्या. पण तो मग तो त्या दिवशी काय म्हणले तिने बसून की तू
मग तो तो मला मध्ये तोच हुशार म्हणावा.
तू ठक द्यायला ठक ठक.
आगावेस.
लय डेंजर बाई.
ठग बाई आहे तू, हा ठग बाई आहे.
हा
अय, तू जास्त मला बोलू नका. आता ते माझ्या जीवाची कमी जास्त आली ना तर बघ मग.
हा उठ
हा, या कुत्रीला मी सोडणार नाही. या कुत्रीला
कशी नाही सोडणार?
नाही सोडणार नाही तू.
हा नाही सोडणार. ही लय बेकार आहे कुत्री.
अगं पण मी तिला आता काय केलं तर गोडीत आणलं होतं, गोडीत समजून सांगा, तू आई भांडणच करते.
होय. हा नाही नाही नाही, हिचं
मग माझं म्हणणं कसं आहे का तुम्ही?
हा
सांगण्याच्या लायकीच नाहीये.
अगं बाई, ए थांबे.
सगळे काय म्हणते की तुम्ही तुमचं आहे ना शांत मिटवा, पण आलं ना तुला आता असा तमाशा आहे.
अय बाई, तुला तू मला शिकूच नको, तू शिकू नको, तू शांत शांत बस.
ही शांत मिटवूनच घेत नाही, हिला बडबड बडबड सुरू करते ही.
त्या दिवशी तर आलेली, मग हिला सांग ना.
मला शिकू नको म्हणती आणि दुसऱ्याला शिकवायला लागली.
अगं लहान आहे ही पण, हिला पण ए इकडे तिथे लहान आहे ही पण, हिला सांग ना की हिला पण समजून घे.
मग चल जाऊ दे, हिला काय नादी लागायचं, चल.
तुझं स- सांगायचं काम नाहीये.
जरा जिथं धरू का हिच्या मी?
हा
हा हान तुझ्या हि- तू हान.
हा जिथलं धरून मी खाली पाडू का हिला?
ऐक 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 ऐक,
अगं बाई, हिच्या मनासारखंच करायला लागलीस तू, हिच्या मनासारखंच करायला लागलीस. तुला वाटतं हिला पण हाणावा, ए, मला मारावं हिला वाटतंय, मग तू मला मारणार.
थांब रे थांब थांब.
हा खरं माझ्या मस्ताकात
हा, तू मला मारणार.
मम्मी, हिला
बसलीस तू आता.
तू ते तू हिच्यासारखंच कर.
तू आहे ना दोन मुस्कट मारले ना तरी तुला कोण नाही काय म्हणणार, का तर तू आई आहेस, तुझं क- काम आहे हिला मारायचं आणि सुधरवायचं.
हा बघ बघ ए, तुला किती भारी सांगायला लागली. माझ्या मुस्काडीत मारला, मला मारलं तरी
अगं बाई, ती माझं कुठं बघणार नाही, ती मला मारन ती बाई.
हा ती मागं कुठे ती तुला मारन, ती म्हणणार नाही की आई आहे, मारन.
कोण ना काय म्हणणार. आई आहेस तू, किती छान शिकवती.
होय तिकडं लांबूनच.
काना मागून आली, किती चॅप्टर झाली कुत्री.
हम्म.
हा चल चल चल
म्हणजे ही तुला काय शिकवती का का? आता का लय अं, थंड झाला का माझ आता? का आता ही तुला काय म्हणती की तू हिला मारलं ना तरी तुला लोक म्हणणार नाही काय आई आहे.
चल ग चल चल जाऊ दे. बघितलं ना, मी म्हणलं ना, मी म्हणलं ना ही आहे ना शांत घेणार नाही.
बघ चॅप्टर बाई बघ. हसू का रडू, हसू का रडू, अजून लोकांना वाटेल की बघ कशी आहे, हसू का रडू. त्या दिवशी त्याला मी हसूनच बोलले की सुदेश असं असं नसतंय रे, तुझी बायको खरंच आगाव आहे.
मम्मी ही शांत घेणार नाही, मला माहिती आहे. चल चल.
मला आहे ना, मला काय वाटलं नाही तू त्याच्या अंगाला हात लावू लावू त्याला बोलतीस, ते मला वाईट वाटलं ग.
हा जाऊ, ती अशी करते अशी करते, ऐक ए ऐक, मग ते असं करणारच ना. आणि त्याच्यावर मग परत आरोप घ्यायला लागली की मला घरात येऊन मारायला लागला.
आणि त्यांनी त्यांनी त्या हाताने धरून ढकललं तर किती झालं असतं?
आणि त्यांनी जर तुम्ही
कोणी
काय इज्जत राहिली असती का तुझी?
याला ढकला असतं तर हा बघ
आणि मग त्याला काय सोडलं असतं का मी? त्याला सोडलं असतं का सोडलं असतं?
हा मग ते आली का?
त्याने असं मला बहीण ए
बघ, हात
आली ना, आली लाईनीवर,
मग असं केलं असतं
नको लावूस, हा, हात नको लावूस.
आली लाईनीवर, तू लाईनीवर आलीस का तू आता आली?
खरं आहे ना? त्याला सो- ही मम्मी डायरेक्ट तू ही सांग तुला मारलं, तू डायरेक्ट कशी माझ्या अंगठी का?
मम्मी ही आहे ना, ही तुला मारणार तर मी नाही करणार, हिचं काय ऐकू नको, चल
तुला कसं मम्मी काय वाटत नाही ग?
माझ्या माझं ना
तू.
नाही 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 नाही, तुला वाट तुला माझ्यावर रागच आहे.
लय लय काय सटकलंय माझा.
तुला माझ्यावर पहिल्यापासून राग आहे बाई, पण तू माझी माया करत नाही.
हा मी मी लयच गप्प बसते.
मम्मी बघ,
ही कुत्री इथं आल्यापासून माया तुला सगळं माझं काहीतरी वाटतंय.
काय नाही वाटत मला, काय नाही वाटत लेकरू मला, काय वाटत नाही.
तुझी माया करत नाही म्हणजे तिला सगळं केलं तरी तिला कमीच आहे.
हा जाऊ नको मला, होय
ए थांब रे.
हा
तिकडे चल. हा हा बघ, हे लेकरं काय नाही, मी लाड करते का तुमचा म्हणून माझ्या डोक्यात तुम्ही सगळ्या बसलात.
ए नीट बोल मम्मी, लेकराला लेकराला नीट बोल,
हा बघ, हा बघ, मी आहे ना.
लेकराला नको तसं करू तू. बघ बघ बाई, ए म्हणजे मम्मी चांगलीच आहे तुझं ग, मग तुम्ही माझा खेळ केलाय की का?
हा जाऊ दे, मार मार, जाऊ दे.
हा?
मम्मी मम्मी मम्मी, ऐ अगं जाऊ दे जाऊ दे, थांब ना ग, जाऊ दे,
हा का गं? ए तू लयच नाटकं करते. ए, होय तिकडं, होय. हा? हा?
म्हणजे थांब, या कुत्रीला सोडत नाही, हिने तमाशा
थांब
होय तिकडं,
केलाय.
ग मम्मी.
थांब थांब.
होय तिकडं. हं? हं? सोडते का तू? हं? लयच लयच मला लय करायला लागली तू.
नाही म्हणजे थांब या
हं?
हा या कुत्री म्हणजे या बुटकीनी या कुत्रीने तमाशा केलाय सगळा.